GM news Marathi. Agran Dhulgaon येथील लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांच्या आजी अनुसया यशवंत भोसले यांचे 19 जानेवारी रोजी निधन झाले. त्यांच्या स्मृतींना अनोख्या प्रकारे जपण्यासाठी भोसले कुटुंबियांनी एक आगळावेगळा निर्णय घेतला आहे. 21 जानेवारी रोजी रक्षा विसर्जनाच्या वेळी पाण्यात रक्षा विसर्जित करण्याऐवजी भोसले कुटुंबियांनी वृक्षारोपण करून रक्षा झाडाला अर्पण केली. स्मशानभूमीच्या परिसरात वडाचे झाड लावून त्यांनी त्यांच्या आजीच्या स्मृती वृक्षाच्या माध्यमातून जतन करण्याचा प्रयत्न केला. शिवदास भोसले यांनी गावाला हरितमय बनवण्याचा संकल्प केला आहे. माझी वसुंधरा 5.0 या मोहिमेच्या अंतर्गत त्यांनी पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. त्यांच्या या संकल्पनेला स्मृतिवन असे नाव दिले आहे. त्यांच्या आजोबांच्या निधनानंतरही त्यांनी अशाच प्रकारे वृक्षारोपण केले होते. kavathe mahankal तालुका राज्यातील दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. उन्हाळ्यात पाणी टंचाईची समस्या भेडसावते. या पार्श्वभूमीवर वृक्षारोपणासारखा उपक्रम पर्यावरण संरक्षणासाठी महत्त्वाचा ठरत आहे. गावातील स्मशानभूमीच्या परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा वारसा जतन करण्याचा प्रयत्न भोसले कुटुंबीय करीत आहेत. भोसले कुटुंबियांनी स्मशानभूमी परिसरात वडाचे झाड लावून या उपक्रमाला प्रत्यक्ष रूप दिले. त्यावेळी शिवदास भोसले, मोहनराव गायकवाड, हेमंत खंडागळे, अण्णासाहेब भोसले, तानाजी भोसले, ज्ञानेश्वर भोसले, प्रतापसिंह भोसले, भानदास भोसले, रमेश खंडागळे, सुरेश सुतार, बाळासाहेब गुरव, गोरख चौगुले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भोसले कुटुंबियांनी घेतलेल्या या पुढाकारामुळे निसर्ग संवर्धनासाठी एक नवीन दृष्टिकोन मिळाला आहे. आपल्या प्रियजनांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण केल्याने केवळ पर्यावरणच नाही, तर त्यांच्या आठवणीही कायम राहतात. निसर्गाच्या संरक्षणासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा आणि आपल्या प्रियजनांच्या स्मरणात वृक्षारोपण करून पर्यावरणाचे रक्षण करावे, असा संदेश आपल्याला या उपक्रमातून मिळतो. तुम्हाला ही अनोखी संकल्पना कशी वाटली? यावर तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.